नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर farmer ID कार्डसाठी अप्लाय केला असेल तर तुमचा farmer ID कार्डचा नंबर, शेतकरी ओळखपत्र क्रमांक हा आलेला आहे. तो कशा पद्धतीने चेक करायचा, फक्त आपल्या मोबाईलमधून हे आपण चेक करणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला,
तर त्यासाठी आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये यायचं आहे. गुगल ब्राउझरमध्ये आल्यानंतर ॲग्रीस्टॅक ही वेबसाईटवर आपल्याला यायचं आहे. फार्मर रजिस्ट्री ॲग्रीस्टॅक इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला चेक एनरोलमेंट स्टेटस इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला एनरोलमेंट ID किंवा आधार नंबर हे आपल्याला टाकून आपण चेक करू शकता. यामध्ये आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर चेक या बटनावर क्लिक करायचं आहे. तर यामध्ये आपलं स्टेटस हे अप्रुव्हल दाखवत आहे. त्यानंतर आधार नंबरच्या खाली आपला सेंट्रल ID दाखवत आहे. हा सेंट्रल IDच हा आपला जो कार्डवर येणारा जो नंबर आहे, जे farmer ID card generate होऊन आपल्याला येणार आहे तोच नंबर असणार आहे. जो सेंट्रल ID number आहे तोच आपला कार्ड नंबर असणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. हा नंबर आपण पीक विमा भरतावेळीसुद्धा हा सेंट्रल ID number आपण वापरू शकता. धन्यवाद.